बीड शहरातील बार्शी रोडवर असलेल्या हॉटेल गोल्डन चॉईसवरती काल दोन जोडपे पकडले गेले. हे जोडपे पकडल्यानंतर एक अफवा पसरली की एका धर्माचे दोन मुलं आहेत आणि एका धर्माच्या दोन मुली आहेत. त्यामुळं एका धर्माचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जमा झाले आणि पाहता पाहता हा जमाव संतप्त झाला. या हॉटेलसमोर मोठ्या प्रमाणात राडा झाला. पोलिसांची गाडी फोडण्याचा प्रयत्न झाला, पोलिसांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. हे जोडपे पोलीस ठाण्यात घेऊन जाण्यात आलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला, जमावावर गुन्हा दाखल करण्यात आला. नेमकं बीडच्या त्या गोल्डन चॉईस हॉटेलमध्ये दुपारी काय घडलं, धाराशिवचे मुलं, बीडच्या मुली, नेमकं या प्रेमी युगलाच्या बाबतीमध्ये रिअल स्टोरी काय आहे, सत्य काय आहे, हे आपण आपल्याला या स्टोरीच्या माध्यमातून सांगणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत यावेत यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. विषय चांगला वाटला तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया, कारण प्रेमी युगलाचं जे काही काल दोन जोडपे पकडले, जे काही त्या हॉटेलमध्ये गोल्डन चाळे करत होते, हे गोल्डन चाळे करत असताना त्यांना पकडलं गेलं, मोठा राडा झाला. नेमकं पाहूया की हे प्रकरण काय आहे, यामधलं रिअल स्टोरी काय आहे. बीडची एक मुलगी आहे, या मुलीचा विवाह त्याच मुलीच्या धर्मातील धाराशिवच्या एका मुलाबरोबर जमलेला होता. या दोघांचं काही दिवसानंतर किंवा काही महिन्यानंतर लग्न होणार होतं. मात्र ह्या दोघांना दुरावा सहन करण्यापलीकडे जात होता. त्यामुळं की काय, या तरुणानं त्याच्याबरोबर असलेल्या एका मित्राला सोबत घेतलं आणि त्या मित्राची पण मैत्रीण बीडचीच होती किंवा प्रेयसी बीडची होती आणि विशेष म्हणजे ती प्रेयसी अल्पवयीन होती. त्या मुलीला 18 वर्ष पूर्ण होण्यासाठी 10 ते 12 दिवस कमी असल्याचं समजतं, त्यामुळे ती मुलगी अल्पवयीन होती. बीडच्या दोन मुली, धाराशिवचे दोन मुलं, धाराशिवचे ते दोन मुलं बीडमध्ये आले. त्यानंतर त्यांची एका ठिकाणी भेट झाली. भेट झाल्यानंतर गोल्डन चाळे त्यांना करायचे होते. चाळे करण्यासाठी त्यांनी अगोदरच बऱ्यापैकी चर्चेत असलेली बरंच एक हायफाय हॉटेल म्हणून आपण तिच्याकडे पाहतो, अशा गोल्डन चॉईस हॉटेलला जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला. हे हॉटेल बीडमधील बार्शी रोडवर आहे.
त्या हॉटेलला गेल्यानंतर त्या ठिकाणी ते दोन मुलं आणि मुली जात असताना काही लोकांनी त्या दोन जोडप्यांना पाहिलं, कारण मुलींचा पेहराव एका धर्माच्या मुलींसारखा असल्यामुळं त्या ठिकाणी ज्यांनी पाहिलं त्यांनी आजूबाजूच्या लोकांना सांगितलं आणि ह्याची चर्चा वाऱ्यासारखी त्या परिसरामध्ये पसरली. तोपर्यंत हे दोन जोडपे माकड चाळे करण्यासाठी हॉटेलमधल्या त्यांनी रूम बुक केल्या होत्या. रूम बुक केल्यानंतर त्यांनी त्या हॉटेलच्या रूममध्ये ते गेले आणि हॉटेलच्या रूममध्ये जाऊन ते थांबले. तोपर्यंत मोठ्या प्रमाणात जमाव जमला. हॉटेलमध्ये सर्व गोंधळ सुरू झाला आणि गोंधळ इतका मोठ्या प्रमाणात वाढला की असं वाटत होतं की काही क्षणामध्ये हॉटेल गोल्डन चॉईस फोडलं जाईल किंवा या ठिकाणी काहीतरी चुकीचं कृत्य होऊ शकतं, अशी परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली होती. मित्रांनो, त्यानंतर हॉटेलच्या मॅनेजरनं किंवा हॉटेलच्या मालकानं हॉटेल बंद केलं आणि हॉटेल बंद करून बीड शहर पोलीस स्टेशनला या बाबतीमध्ये कळवलं. जे काही हॉटेलमध्ये प्रकार घडला या बाबतीमध्ये सविस्तरपणे त्यांनी पोलिसांना सांगितलं. बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ यांनी आपल्या सहकाऱ्यांसह कसलाही विलंब न करता त्या गोल्डन हॉटेलसमोर ते पोहोचले आणि त्या ठिकाणी त्यांनी जाऊन जमावाला बाजूला केलं आणि हॉटेलमध्ये ते गेल्यानंतर त्यांनी ते जे मुलं आहेत, जे काही दोन जोडपे होते, त्या जोडप्यांची त्यांनी भेट घेतली. त्या जोडप्यांना त्यांनी ताब्यात घेतलं आणि जोडप्यांना ताब्यात घेतल्यानंतर त्या जोडप्यांची कसून चौकशी सुरू केली. त्यांच्याकडे असलेल्या कागदपत्रांची त्यांनी पडताळणी सुरू केली. त्यावेळी असं लक्षात आलं की मुलं दोन जी मुलं आहेत ते दोन मुलं आणि त्या दोन मुली या एकाच समुदायाच्या होत्या, एकाच धर्माच्या होत्या. मग हे सर्व असताना किंवा सर्व माहीत असताना शीतलकुमार बल्लाळ यांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्या एकदम परिस्थिती एकंदरीत कंट्रोलच्या बाहेर जात होती, त्यामुळे त्यांना तिथून बाहेर काढणं आवश्यक होतं आणि त्यांनी तिथून बाहेर काढण्यासाठी ते बाहेर जात असताना त्यांना जमावून अडवण्याचा प्रयत्न केला. त्या दोन जोडप्यांना त्यांनी गाडीत बसवलं. गाडीत बसल्यानंतर सुद्धा जमाव संतप्त झाला आणि जमावानं अक्षरशः गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पोलिसावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, आरडाओरड सुरू केली. एक असं वाटत होतं की एकंदरीत हॉटेल फोडली जाईल किंवा गाडीवर मोठ्या प्रमाणात हल्ला होईल. मग शेवटी शीतल कुमार बल्लाळ यांनी निर्णय घेतला की परिस्थिती आटोक्यात जाण्याच्या अगोदरच आपण या बाबतीमध्ये काहीतरी ठोस निर्णय घ्यायला हवा, म्हणून त्यांनी पोलिसांना सौम्य बळाचा वापर करण्यास सांगितलं आणि त्या ठिकाणी सौम्य बळाचा वापर करून तशा परिस्थितीतून त्या दोन जोडप्यांना आणि जे काही पोलीस होते त्या पोलिसांना त्यांनी बल्लाळ साहेबांनी बाहेर काढलं आणि बीड शहर पोलीस स्टेशनला आणलं. यामध्ये एक वास्तव समोर आहे की दोन मुलं, जे मुलगा आणि मुलगी आहे त्यांचं लग्न होणार होतं, दुसरे जे आहेत ते प्रेमी, दोन्ही प्रेमी होते. पण एकंदरीतच या बाबतीमध्ये अशा दोन जोडप्यांनी एखाद्या हॉटेलमध्ये थांबून एक सामाजिक स्वास्थ्य किंवा सामाजिक शांतता बिघडवण्याचं काम त्या दोन जोडप्यांमुळे झालं होतं. शिवाय दोन जे काही त्या ठिकाणी जमाव जमा झाला, त्या जमावानं पण सामाजिक जे काही शांतता होती ती बिघडवण्याची, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न त्या जमावानं केला. त्यामुळं पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशानुसार बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये जवळपास 200 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि मुलगी अल्पवयीन असल्यामुळं त्या मुलीच्या प्रियकरावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आणि या घटनेची माहिती पाहता पाहता संपूर्ण बीड जिल्ह्यात, शहरामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये पसरली. हे प्रेमयुगल खऱ्या अर्थानं गोल्डन चाळे करण्यासाठी एका हॉटेलमध्ये आलं होतं, धाराशिवून आलं होतं, मात्र ते पोहोचले थेट जेलमध्ये, गजाआड पोहोचले. मित्रांनो, अशा प्रकारे जे जोडपे होते, दोन जोडपे होते, हे दोन जोडपे एकमेकांना भेटायला आले होते. भेटायला आल्यानंतर त्यांना गोल्डन चाळे करायचे होते, त्यांना त्यांचा एक वेगळा खेळ करायचा होता, पण त्यांचा तो खेळ तर झालाच नाही. पण आता त्यांच्या जीवाचा खेळ म्हणजे त्यांच्या करिअरचा खेळ या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे असे कृत्य करण्यापासून तरुणांनी स्वतःला प्रवृत्त केलं पाहिजे, यापासून थोडंसं दूर ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपलं व आपल्या कुटुंबाचं नाव यापासून बदनाम होणार नाही. याची काळजी तरुणांनी आणि तरुणींनी घेतली पाहिजे, खऱ्या अर्थाने घेतली पाहिजे. त्यामुळं सावध राहा, सजग राहा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.